नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025मध्ये मित्रांनो बघा, एका जिल्ह्याची इथं माहिती आलेली आहे, ऑफिशियल माहिती आहे मित्रांनो. अमरावती ग्रामीणमध्ये टोटल किती अर्ज आलेले, आरक्षणानुसार, कास्टनुसार महिलांचे किती अर्ज आलेले, पुरुषांचे किती अर्ज आले, तुम्ही साईडला इथं बघा पत्र बघू शकतात, पोलीस भरती 2024-25 आवेदन अर्ज माहिती. मित्रांनो, अमरावती ग्रामीणची आवेदन अर्ज माहिती. मित्रांनो, अमरावती ग्रामीणला टोटल किती अर्ज आलेले, SC कॅटेगरीचे किती, ST कॅटेगरीचे, OBC, open, EWS, आरक्षणानुसार किती अर्ज आलेले, कोणत्या कॅटेगरीला, महिलांचे, पुरुषांचे, सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. कोणती फेक माहिती नाही, ऑथेंटिक माहिती आहे. तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपवर जाऊन ही माहिती चेक करू शकतात किंवा पोलीस जे महाराष्ट्र पोलीस अमरावती ग्रामीणची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं पण जाऊन तुम्ही ही माहिती चेक करू शकतात मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे मित्रांनो. मी टोटल तुम्हाला इथं माहिती देणार आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं इथं बघा पोलीस भरती 2024-25 आवेदन अर्ज माहिती दिलेली मित्रांनो. तर अमरावती ग्रामीणचे मित्रांनो, तर अमरावती ग्रामीणला एकूण आवेदन अर्ज आलेले मित्रांनो बघा 21,206 एवढे आवेदन अर्ज इथं एकूण टोटल अर्ज आलेले. त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामधले काही महिलांचे आहेत, काही पुरुषांचे बघा. जसं की बघा मित्रांनो, आता सर्वात पहिले आपण इकडे बघूया, हे नंतर तुम्हाला सांगतोय. बघा, फी न भरले, तर बघा मित्रांनो, तर बघा फी न भरलेले अर्जाची जर आपण विचार केला मित्रांनो, तर फी न भरलेले अर्ज टोटल इथं आलेले 1136 एवढ्या अर्जांची इथं फी भरलेली नाहीये. आणि रद्द केलेले अर्ज, जे अर्ज रद्द झालेत, जे मुलांनी रद्द केलेले आहेत, ते फॉर्म भरून ते अर्ज त्यांनी परत रद्द केले, तर असे अर्ज आहे मित्रांनो 1131 असे अर्ज आहेत. तर टोटल जर आपण विचार केला मित्रांनो, 2000 प्लस इथं 2200-2300 अर्ज काय मित्रांनो ते इथं रद्द झालेले आहेत, म्हणजे त्यांची फी पण भरलेली नाही आणि ते अर्ज इथं रद्द केलेले आहेत. तर आता बघा मित्रांनो, पुरुषांचे जर टोटल अर्ज आपण बघितले मित्रांनो, तर 16,286 एवढे अर्ज मित्रांनो इथं पुरुषांचे आलेले आहेत. बाकीचे तर हे 17,000 म्हणजे याच्या जे 1000 अर्ज आहे मित्रांनो वरचे, त्यांचे काही अर्जांची इथं रद्द झालेले, काही अर्जांची इथं फी नाही भरलेली आहे. तर टोटल जर आपण एक्झॅक्टली जर आकडा बघितला तर 16,286 एवढे अर्ज मित्रांनो पुरुषांचे आलेले. आणि महिलांचे बघा, महिलांचे 4920 एवढे अर्ज मित्रांनो इथं टोटल अर्ज आलेले. बाकीचे तर बघा 5106 अर्ज इथं टोटल अर्ज आहे, पण त्याच्यामधले काही अर्जांची इथं रद्द, काही अर्ज रद्द केलेले आहेत. म्हणजे टोटल इथं बघू शकता तुम्ही एक्झॅक्टली एवढे अर्ज ज्यांची फी भरलेली आहे आणि जे अर्ज इथं पुढं इथं भरती प्रक्रियेमध्ये येणार आहेत, तसे अर्ज 4920 आहे. आणि बाकीचे जे वरचे 100-200 अर्ज आहे मित्रांनो, ते अर्ज इथं कॅन्सल केलेले, इथं महिलांचे अर्ज ते रद्द झालेले आहेत, त्यांची काहींची फी नाही भरलेली होती, काहींचे अर्ज रद्द केलेले आहेत. ओके, अशा प्रकारे टोटल इथं बघा महिलांचे अर्ज आलेले 4920 आणि पुरुषांचे अर्ज आलेले 16,286. ओके, चला आता समांतर आरक्षणानुसार बघूया आपण, आरक्षणानुसार बघूया. आता इकडे पुरुषांचे दिलेले, इकडे महिलांचे दिलेले बघू शकता तुम्ही. तर अनाथ बघा मित्रांनो, अनाथ पुरुषांचे टोटल इथं अर्ज आलेले 36 इथं अर्ज आलेले मित्रांनो अनाथ पुरुषांचे बघू शकता तुम्ही. आणि अनाथ महिलांचे अर्ज फक्त इथं 6 आलेले मित्रांनो. अंशकालीन बघा आले, अंशकालीन पुरुषांचे अर्ज 3 आलेले आहेत आणि अंशकालीन महिलांचे अर्ज फक्त 1 आलेले आहे मित्रांनो. बघा जसं की भूकंपग्रस्त बघा, तर भूकंपग्रस्तचे इथं मित्रांनो पुरुषांचे अर्ज आलेले 135 आणि भूकंपग्रस्त इथं महिलांचे अर्ज आलेले फक्त 2 आलेले. बघा माजी सैनिकांचे बघा, माजी सैनिकांचे मित्रांनो पुरुषांचे इथं अर्ज आलेले 215 आणि महिला समांतर आरक्षण, महिला आरक्षण 30% मित्रांनो इथं महिलांचे आलेले 3767 एवढे अर्ज आलेले मित्रांनो महिलांचे. ओके, माजी सैनिक आश्रित बघा, माजी सैनिक आश्रितांचे इथं अर्ज आलेले 28 आणि माजी सैनिक आश्रित महिला यांचे अर्ज आलेले 9 मित्रांनो. आणि होमगार्ड सैनिक पुरुषांचे अर्ज आलेले 206, सॉरी 203 आणि होमगार्ड सैनिक महिलांचे अर्ज आलेले 4 फक्त. बघा अशा प्रकारे. आणि बघा ओपन खुला प्रवर्ग बघा, ओपन म्हणजे समांतर आरक्षणमध्ये बघा म्हणजे सर्वसाधारणचं बघा मित्रांनो, तर सर्वसाधारणचे टोटल इथं पुरुषांचे अर्ज आलेले 14,879 बघा. आणि खुला म्हणजेच सर्वसाधारण इथं महिलांचे अर्ज आलेले 1044 आणि सर्वसाधारण पुरुषांचे अर्ज आलेले 14,879. आता याच्यामध्ये मित्रांनो कास्टनुसार दिले नाही आहेत, फक्त आरक्षणानुसार इथं अर्ज दिलेले मित्रांनो. जसं की पोलीस पाल्याचे बघा, पोलीस पाल्याचे टोटल इथं पुरुषांचे इथं अर्ज आलेले 78 आणि पोलीस पाल्याचे इथं महिलांचे अर्ज आलेले 7. ओके, प्रकल्पग्रस्त पुरुषांचे अर्ज आलेले 430 आणि प्रकल्पग्रस्त महिलांचे अर्ज आलेले 15. ओके, खेळाडूचे अर्ज आलेले मित्रांनो महिलांचे सॉरी पुरुषांचे 279 आणि खेळाडू महिलांचे अर्ज आलेले 65. अशा प्रकारे मित्रांनो आरक्षणानुसार तुम्हाला इथं जे तुमच्या जे अर्ज आले टोटल किती अर्ज आलेले आरक्षणानुसार ते तुम्हाला इथं माहिती दिलेली होती. आता याच्यामध्ये जे ST SC open ज्या बाकीच्या ज्या कास्ट आहे त्यांचे जे अर्ज आहे मित्रांनो ते इथं खुल्यामध्ये येईल, म्हणजेच सर्वसाधारणमध्ये त्यांचे इथं अर्ज आलेले आहेत. आता ते अर्ज इथं टोटल इथं दिलेले नाही, कास्टनुसार दिलेले नाही आहेत, पण अशा प्रकारे ही माहिती इथं जनरेट झालेली मित्रांनो. Police bharti 2024-25 आवेदन अर्ज माहिती अमरावती ग्रामीणची आहे मित्रांनो. ही कोणची आहे? अमरावती ग्रामीणची ही माहिती मित्रांनो इथं मी तुम्हाला दिलेली आहे. अशा प्रकारे ही माहिती होती. आता वेगवेगळ्या जिल्ह्यांची अशा प्रकारे माहिती येईलच मित्रांनो, जशी येईल तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडलाय तर व्हिडिओला पण नक्की लाईक करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.